खासदाराच्या गावातले रस्त्याचे काम होत आहे बोगस. खासदाराच्या गावातलेच काम निकृष्ट दर्जाचे होत आहे, तर संपूर्ण जिल्ह्याचा विचार न केलेला बरा. आपण रोजच्या जीवनात भ्रष्टाचाराच्या अनेक बातम्या पाहतो किंवा वाचतो. या भ्रष्टाचारावर अंकुश लावण्याचे काम निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी करतात असा समज जनतेचा आहे. अनेक इमारती रस्त्याचे कामही निकृष्ट दर्जाचे होतात असा आवाज पत्रकार, नागरिक उचलत राहतात. परंतु जबर झालेले ठेकेदार या आवाजाला कानाडोळा करून नवीन नवीन टेंडर मिळवत राहतात. असाच काहीसा प्रकार DARYAPUR तालुक्यातील लेहगाव रेल्वे येथील लेहगाव फाटा ते लेहगाव पर्यंतच्या रस्त्याचे डांबरीकरण सुरू आहे. नवीन रस्त्याचे डांबरीकरण करत असताना ठेकेदारांना संपूर्ण रस्ता हा व्यवस्थितपणे दबाई करून पूर्ण मुरुम, पाणी व मटेरियल टाकून त्याची लेवल लावावी लागते. मात्र अशा प्रकारच्या रोडवर काही झाले नाहीये. कुठे उतार, कुठे टेकडा, कुठे खड्डा या रोडने दिसत आहे. कुठेतरी असं वाटत आहे या रस्त्याची दबाई व्यवस्थित केल्या गेली नाही. जुन्या पुलावरच पुलाच्या भिंतीवर छपाई करून नवीन पूल त्यावर उभारण्यात आला आहे. ठेकेदाराच्या मनमर्जीपणाचा कारभार लेहगाव रोडने होत असल्याचे दिसत आहे. मात्र याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष आहे. विशेष बाब म्हणजे लेहगाव हे जिल्ह्याचे खासदारांचे आहे. शासनाच्या बजेटमधून या डांबरीकरण रस्त्याचे बांधकाम होत आहे. डांबरीकरण रस्त्याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असणे खूप मोठी चिंतेची बाब आहे. खासदाराच्या गावातील रस्त्यावरच जर अधिकाऱ्यांचे लक्ष नसेल तर संपूर्ण तालुक्यात होणाऱ्या रस्त्यावर ते काय लक्ष ठेवणार, असा प्रश्न नागरिकांमधून बोलला जात आहे.